Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलिसांनी सापळा कारवाईत एक देशी कट्टा आणि जिवंत काडतूससह आरोपी अटक. यवतमाळ जिल्ह्यातील पोलीस स्टेशन वसंतनगर पुसदच्या हद्दीत दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून धनकेश्वर रोड, पुसद येथे सापळा रचून कार्यवाही केली असता आरोपी नामे अक्षय बाळू ससाने, वय वर्ष तेवीस, राहणार गोविंदनगर, पुसद, जिल्हा यवतमाळ याच्याजवळून एक देशी कट्टा, दोन जिवंत काडतूस, एकूण किंमत अठरा हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विरोधात गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, माननीय श्री हर्षवर्धन बी जे, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय अ- पोलीस अधिकारी पुसद आणि सतीश जाधव, पोलीस निरीक्षक पोस्टे पोलीस स्टेशन वसंतनगर पुसद यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस हवालदार अशोक चव्हाण, सतीश शिंदे, मुन्ना आडे आणि संजय पवार यांनी पार पाडली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.